राष्ट्रसंत तुकडोजी बाबा आणि गाडगे बाबा या दोन संतांच्या विचारानं आम्ही पाहिलं नाही, पण ते खंजेरी वाजवायचे अशी, आणि एक खंजेरी दोन खंजेऱ्या वाजवायचे तुकडोजी महाराज अशा पद्धतीनं. आणि मग मी सहज या खंजेरीचा आनंद घेत गेलो आणि एक दिवस सहज खंजेरी वाजवली अशी, तर या खंजेरीतून मला ढोलकचा आवाज ऐकू आला. ते ढोलक ऐकता बरोबर मलाही आनंद वाटला की आपण असं वाजून पाहू. पहिल्यांदा ते मी पोटानच खंजेरी वाजवायचा असा या कलेच्या माध्यमातून. मलाही कल्पना नव्हती की मी या कलेच्या माध्यमातून फिरल. आता नवरात्रात दांडियाला खेळतात ना, त्याची ढोलक ऐकू आपण. ते पंजाबी लोक भांगडा वाजवतात, जे ढोलक वाजवतात त्या ढोलकचा आवाज घेऊ. ये आवाज. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. शिटी बरोबर वाजवली वा, मी धन्यवाद देतो. ज्यांनी शिटी वाजवली त्यांनी एक माझी शिडी घेऊन जा. मला मोसमवर वाजवली, भलत्या वेळेस शिटी वाजवली तर गडबड होऊन जाते, आणि योग्य वेळेस वाजवली तर हे योग्य वेळेस वाजवली. आता हेही वेळेस योग्य वेळेस वाजवतात ना. एक दिवस ते मी गंमत गंमत 9 वाजवले. आता गंमत गंमत आहे, हे कला संगीत शास्त्रात नाहीच आहे, हे उलट वाजवणं कुठंच नाही, गंमत गंमत झालं. मग एक वेळेस मी मोहरमचा आवाज ऐकला आणि तो मोहरमचा सुरू केलं मी.
आणि या सर्व खंजेऱ्या भजन त्याचसाठी आहे. माणूस द्या मज माणूस द्या ही,
भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला.
माणूस द्या मज माणूस द्या.
ही भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला.
धन्यवाद.